आणि इकडं दप्तरासाठी जोत घ्या. आणि हिथं हा इथंच तपासणीसाठी चौक्या धरा. हा झालं.
इंदलकर, अहो तुमचं दर्शन तर महादेवाच्या दर्शनापेक्षाही दुर्लभ झालंय.
अनाजी पण वा, या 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 या. <laughs> अहो त्याच महादेवाच्या निवाऱ्याची सोय करतोय ना व.
म्हणजे अहो जगदीश्वराचं राऊळ आहे ना, पण हीच तर पहिली इमारत बांधली तुम्ही रायगडावर.
अहो महाराजांचा राज्याभिषेक ऐन सालावर आला आणि राजे यांची अशी इच्छा आहे की जगदीश्वराच्या मंदिराला तटबंदी असावी आणि चोपन्न देवळ्या. अहो म्हणून तर नवीन नकाशे बनवतोय ना व.
राजे स्वतः शंकराचा अवतार, तेव्हा ते म्हणतील ती पूर्व दिशा.
अनाजी पण तुम्ही आज इकडे कुठं?
राजांचा नवीन काही मनसुबा आहे, त्यासाठी नामजद व्हायचा मान मिळायचा आहे आम्हाला आज.
हम्म महाराज, जगदीश्वराच्या रावळाचा नकाशा आणला होता.
हिरोजी, आज अनाजी पंत आलेत. आधी स्वराज्य मग धर्म.
हम्म
अनाजी पंत,
आज्ञा राजे.
पंत तुम्हा सगळ्या सवंगड्यांच्या आग्रहाखातर आणि आऊसाहेबांच्या आज्ञेमुळे आम्ही राज्याभिषेक करून घेण्यास तयार झालो आहोत. पण स्वराज्य अर्धवट असताना आम्ही सिंहासनावर बसायचं तरी कसं?
समजलो नाही राजे. स्वराज्य अर्धवट म्हणजे?
सीमेवरचा एक महत्वाचा किल्ला अजूनही स्वराज्यात नाही आणि तो जोवर स्वराज्यात येत नाही तोवर स्वराज्याच्या पश्चिम बाजूला नेहमीच धोका राहील. पंत, तुम्ही स्वराज्याचे मंत्री, हा मुकाबला तुम्ही फरमावा.
कोणता किल्ला राजे?
पन्हाळा.
चला.
अरे बा जरा हळू की.
अरे काय हळू हा, बिगी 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 चला, पाय उचला पाटापाटा. घरी जायची की नाही तुम्हाला? हा चला.
हे बघा राज, यो असा सजल आपला दरबार. म्हणजे या बाजूला आपले समदे मानकरी राहतील आणि इथे हे परदेशी पाहुण्यांसाठी जागा आहे आणि ह्या इथं आऊसाहेब.
वा
वा पांडुरंगा.
मामा,
जी हा,
अरे
कोण आपण?
धनी, म्या पन्हाळ्या खालच्या वाडीचा बजा शेलार.
काय झालं?
धनी, स्वराज्यात आलो तेव्हा लय आनंद झाला होतो मला, लय आनंद झाला होता. पण आमच्यावरचे अत्याचार अजून संपले नाहीत बघा. पोरी बाळींना तर फिरायला जागाच राहिली नाही बघा. गुराढोराप्रमाणे ओढून नेतात बघा त्यासनी. कालच माझ्या पोरीला आणि देशमुखांच्या पोरीला ओढून नेलं, उचलून नेलं. तरी म्या म्यामध्ये पडलो, पण माझ्या टकुऱ्यात कुऱ्हाड आणले बघा. धनी तरी गोकुळात साप येऊन राहिला बघा. वाचवा धनी, वाचवा.
बस, पुरे पुरे. रयतेचे हे हाल होत असताना आम्ही कसा करून घ्यायचा राज्याभिषेक? आधी त्या नराधमांना कळायला हवं की स्वराज्यात लेकी बाळींकडे वाईट दिठी करून पाहणाऱ्यांचे डोळे काढून घेतले जातात. तसं झालं तरच श्रींची इच्छा पूर्ण झाली, नाही तर फक्त नावाला स्वराज्य. मोत्याची मामा,
जे राज,
आम्हाला बहिर्जी हवेत,
जे.
पण आम्हाला हे पटत नाही मोत्याजी मामा. आमचा राज्याभिषेक करण्यासाठी रयतेवर कर लादायचा.
अहो असं काय करताय राज? समदे म्हणत्यात हे घरचं कार्य आहे. राज समदी रयत म्हणतीया सिंहासनपटी लावा, आम्ही कर भरतो, पण राजांचा राज्याभिषेक व्हायलाच पाहिजे.
रयत आमच्यावर एवढा जीव लावते म्हणूनच हे सगळं शक्य झालं.
वयजी
खरंच ही श्रींची इच्छा.
वय. आ
काय गोंधळ आहे?
राजतीये बाहेर म्हणजे
अरे काय बाहेर ते?
बाहेर तमासगीर आल्या ती.
आ
आणि म्हणत्यात का म्हणजे म्हणत्यात का म्हणत्यात का
अरे काय म्हणत्यात?
राजांनी बोलिवलंय.
ए, कोणाची बिशा दे रे राजांना बदनाम करायची? थांब, त्याची खांडोळीच करतो.
मामा, थांबा. जल्दीनं केलेल्या वारामध्ये कधी कधी आपलाच हात कापला जातो. त्यांना इथंच बोलवा. त्यांचा निवाडा आम्ही इथंच करू.
आता जा की.
वयजी.
चल एकदा दर्शन घ्या पटापटा, चल.
बघा सोडलं का नाही?
मुजरा धनी, तुमची सेवा करायची इच्छा आहे.
आई, तू चुकीच्या ठिकाणी आलीस. आम्ही शौक फरमावत नाही. आल्यासारखी खणोटी घे आणि जा.
आव धनी, एवढा सेवा घेऊन तर बघा, जलमभर तुमच्या पाशीच ठेवताल नाही वय.
ए, ए सोंगाड्या, एक डाव सांगितलं राजांनी कळत नाही का? आता जातो का?
आता
ए
मामा,
मामा चिडलो.
या सोंगाड्याचा खेळ आम्ही आधीही पाहिलाय.
आ?
आम्हाला मंजूर आहे तुमची सेवा.
आ,
बहिर्जी,
जी राजा. मामा.
नाईक.
तुम्ही येणार असं सांगावा आम्हाला आधीच मिळाला होता. चला, दालनात आऊसाहेब वाट पाहतायत.
ए, चला चल चला चला चला.
आलो आलो, चल.